ए गुरुपौर्णिमा आहे ना, पाया पडाय लवकर. गाईज, हे बघा. हे गाईज, Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असे ब्लॉग कंटिन्यू करा, हसत राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. आणि आजचा ब्लॉग भरपूर लेट स्टार्ट केलेला आहे. आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करा चॅनल, जेणेकरून डेली ब्लॉग तुम्हाला रोज रोज ब्लॉग बघायला भेटेल. अरे कालिया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आज गुरुपौर्णिमा आहे, तुम्हा सर्वांना शुभेच्छा गुरुपौर्णिमेच्या. आज भरपूर लेट ब्लॉग स्टार्ट केला आहे. पाय वगैरे परून घेतो, थांबा. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. एक पाय वगैरे परून झाला, कपडे वालत घातला नाही. ए गुरुपौर्णिमा आहे ना, पाया पडाय लवकर. <laughs> हे रा बालाजी पाय बरा सांगायला लागतंय. हा पाय पर ये लवकर. पप्पाचे पाय नाही परस. दादा परते बघे. ये रे दादा, ये रे. यायला बालाजी पाय बरा काय काय या बालाजी पाय बरा सांगायला लागतंय. ए रा लवकर. अरे अशी कशी पोरा तुम्ही? हा नाही का? घे ना मार कशी ना आता. हा नाही का परस? ये ये लवकर. नको मग भरू. तू नाही का? तू पण नाही का? हा मी चाललो माझ्या बापाच्या परा. माझा बापूला अंडरपॅन्ट आहे. नका परू. काय पडतो माझा एक गुरु इकडे आहे. दुसरा कुठं आहे? मी पडलो का नाही? तू पडला?
नाही पडलो.
पाय पडलो. आयुष्याने पडलो. आई आतमध्ये होती आणि आपले आई ते कपडे धुत होती. मग चाललोय मी आता केतन पाहिलं मी शेडूंगला चाललोय त्या मामाच्या पाया पडायला. काय रे, काय चाललंय?
आलो खाली. शेड बघा कसला भारी आहे. उजर चाललो लय लांब. कुठं चालला इतर ते साला पाय नाही परत. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गाईस गाईस, केतन भाईची ड्रेसिंग बघा. भाई, खतरनाक दिसतस र.
भारी दिसते.
गाईस, पावसाने तर आज पूर्ण दिवसभर धुमाकूळ घातलाय. रोज परत रोज कधी 3 वाजेपर्यंत बरं, नंतर बंद व्हायचा. आता तर आवरा पडते नड आहे, कालोख पहिला कालोख एकदम. कॅमेरा तरी मोबाईल मध्ये तेवढा वाटत नाही, पण समोर समोर एकदम कालोख दिसते. काय काय भाई?
कालोख पडला.
पावसाने धुमाकूळच घातलाय. बाकी दहशत केली पावसाने 4-5 दिवस. आज गुरुपौर्णिमा आहे ना, आणि जास्तच पडते थोडा. गाईस, हे बघा, याला बघून पहिला भिलो आम्ही. <laughs> असं काय बरं रिवर्स येते बरं, उलटा इकडून आलाय बरं जावाच्या रोडची. भीती वाटलेली आम्हाला बघून. <laughs> त्या टोलावून नेत लावलाय. आमच्या जवळचा धबधबा. गाईज, नारळ वगैरे आणलेत. गाईज, आलो शेडूंगला. त्याच्या गावातून पाणी होतोय. हे हो का? आमा. नाश्ता. गाय चाललो आता, मस्त पाय वगैरे पडला आणि चाललोय आता घरी. गाडी परत चाललोय, बराच लांब आहे. गाईज, आम्ही आता ज्या देवीजवळ गेलो ती तुम्हाला माहितीच असेल देवी. आपले पालखीच्या दिवशी ना कंप्लीट मुकुट हल्लेला, म्हणजे देवीचा ववल्याचा काय होता?
ववल्याचा मान होता ते पालखीला.
हा, या देवीच्या इथं पालखीला ओवल्याचा मान होता. तर बाहेर वाटतं आरती चालू होती.
बाहेर नाही आरती, तिथंच आरती चालू होती. तो मुकुट आणलेला.
कुठं आरती चालू होती?
तिथंच देवीची.
देवीशीच चालू होती का?
देवीची आरती चालू.
तर कंप्लीट मुकुट हल्लेला का नाही, जाम व्हिडिओ व्हायरल झालते. जागृत देवी आहे आणि मस्त वाटला ते व्हिडिओ. लई लोक स्टेटस वगैरे ठेवलेली. आणि एकविरीचे आई पण फोन केला होता मामाला नाही रे. चला चालू आहे आता घरी. काय झालो घरी. ए रे. ए रे मारा लागल तुला, ताप वाटतंय याला. यो गुरु आपला आला आता. थांब.
फाफड
बोल आता.
ठेव लॉक होईल बाबू. ठेवा त्याच्या ना नको. इकडं गो. नाही.
काय नाही डोका बघ.
नाही, जरासा लागल.
असं आहे का जरा? देवाला काय बनवलं सांग, भूक लागली.
मला येतंय आपला.
नाश्ता वगैरे केला मी नाही, भूक लागली.
यो मोकल खा.
नको, नंतर का.
आत्याच मी मोकल दिला. जास्त फुल भात जेवशील का भाकर?
गॅस संपला.
संपला.
म्हणजे दुसरा आहे, नवीन आहे का ह्यो? काय होऊन करत
हा.
मग ह्यो काय मटण शिजली नाही का ते?
शिजली.
मग दे जेवायला.
देते थांबा जरासा रस्सा आटू दे मग. अंशू दिली पातळ पाणी. जरा रस्सा.
चल, काय बसा, भूक लागली ना. नीट बस जरा, नीट बस. झालाय ना ते बरोबर.
काढून दे.
गाय जे बघा झोपला,
लिंबू पण
जेवाच्या टायमावर झोपला. दे चल, दे चल लवकर.
जाय जाय करताना.
गाय आता मस्त जेवण वगैरे नंतर वाऱ्यावर गेलो होतो मी असाच. पोरा बसलेली आपली तर गेलो तो. अचानक प्लॅन झाला घाटावर जावाचा. आता चालू उद्या माळशिरसचा अड्डा आहे ना मोठा, बराच मोठा आहे, म्हणजे सगळे मोठे मोठे बैल येणार आहेत. लवकरच चालू होणार आहे म्हणून आम्ही आताच चाललो. तर वाजले बघा किती. अचानक प्लॅन झाला, बच्चा पण येणार आहे म्हणून. आणि बच्चाचा पहिरा अजून मला माहिती नाही, मी तेवढा विचारत बसत नाही.
मग चांगला पायरा आहे. मग बघूया आता उद्या. अचानक प्लॅन झाला आमचा 5 जणांचा, चाललो ना आता. येताना राजस्थान येताना मी थांबलोय त्यांच्या होता घराजवळ. हे बघा, टोपा वगैरे पण घेतली, बुटा पण सोबत घेतली ना, आता चप्पल वेगळी घातली आणि माझी बॅग. कुठं का नाही जाऊ, एक दिवसाची ट्रिप असल्या माझी बॅग ही असतं, 3-4 दिवसाची असल्या वेगळी असतं. तर त्यांच्यावरच थांबलोय. काय आता खालापूरच्या टोल नाक्याचे पुरं फूड मॉल आहे तिथं आलोय. मस्त पॉपकॉर्न वगैरे घेतलं, गाडीला पेट्रोल टाकायचा होता. ह्यो नवीन काहीतरी झालाय, टीम आहे आहे काहीतरी. <laughs> अरे झोपाली. गाईस, पोचलो आता माळशिरसमध्ये. हे बघा, 4:59 कंप्लीट, 5 वाजलं आणि मस्त आता झोपतो. जाम झोपा आल्या ना आता. अरे काय करतो?
काय करतो?
बॅगा?
चार्जर काढू दे.
चार्जर मी चार्जर नाही आणले सर, पिन आणले. चला आता झोपतो न मस्त आहे की. आजचा ब्लॉग इथे चेंज करतो. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, good night.